घेऊन आली आहे तुमच्या सगळ्यांसाठी एका टेस्टी आणि क्रिस्पी चकलीची रेसिपी खूप चकलीची रेसिपी बघितली आहेत मी पण ही रेसिपी तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा काय कुरुम कुरुम आहे हे मी तुम्हाला दाखवते एकदा हे बघा तुम्ही बघितलं ना खरंच किती क्रिस्पी होतं आहे तर चला मग आच्ची रेसिपी नमस्ते मी मनीषा मनीषा किचन मध्ये चकली तर चकली बनवायसाठी मी इथे घेतलेलं आहे एक कप फव आणि एक कप डाळगा मी म्हणून भाजून घेऊया आपण कडाय ठेवलेली आहे फुटाने घालूया आपण डाळगा बी म्हणतात ह्याला हलवत भाजून घ्यायला लई भाजायचं नाही थोडस आता ह्याच्यातच फोव घालूया आपण ह्याला मी चांगलं भाजून घेऊया हा भाजलेलं आहे जरा असं हात लावू द्यायला आलं म्हणजे बघा हात लावू द्यायला आलय आता काढून घेऊया ह्याला लई बी भाजू नका मध्यम भाजायचं आता बंद करून घेते आणि याला थंड झाल्यावर मिक्सरला लावून घेऊया आपण पण थंड झाले मिक्सरला लावून घेते थोडा वेळा मिक्सरला बारीक केले चाळून घेते बारीक करून घेतले सगळं मिक्सरला फोवा आणि डाळगा आता आपण पुढे पळूया कडाई ठेवलेली आहे गॅसवर घेते आता ह्याच्यात बटर घालूया कडाईमध्ये कडाई तापलेले आपले दोन कप पाणी ओतलंय मीठ एक चमच एक चम्मच जिरा पांढरं तिळ पाण्यात हलवून घेते शिजले या आता आपली पीठ बतून घेऊया हलवून घेऊया सगळं मिक्स करूया पिठामध्ये पाण्याला हलवून घेऊया सगळं बघा सगळं मिक्स केलंय मस्त मी दोन मिनिट आता ह्याला आपण वाफ देऊया दोनच मिनिट वाफ देऊया ह्याला बघा दोन मिनिट झालेलं आहे वाफ दिलेलं आहे आपलं गॅस बंद करून पिठाला एका काढून घेते बुट्टीच म्हणते आता पीठ थोडस थंड झालंय मळून घेऊया ह्याला आपण हा चांगलं असं मळून घ्या पीठ थोड थोडी वतून पीठ मळून घ्या मळून झालेलं आहे आपलं आता बनवायला सुरू करूया आपण हे घेतलंय मी चकलीचं अशा सा तेल लावून घेऊया सगळीकडे हाताने म्हणजे काय आहे चिटकत नाही पिठ्याला याला साशाला चकली का साशा घेतल्या त्याच्यातला एक गोळा तोडूया घास करून भरून घेऊया घेऊया नाही भरून घ्या घेऊया बघा बघू शकता इथं बघा मस्त झाले आपली चकली पहिली चकली पडायला आली आपली बघा एवढ्या चकल्या करून घेतल्या त्या साईडला मी ठेवलेल्या आहे तेल तापायला लागले आपण भाजून घेऊया चकली तेल तर आपल्याला चकली सोडूया मस्त भाजा आली आपली चकली फिरवून घेऊया ह्याला बघा तशी मस्त झालेली आहे चकली आपली गॅस कम करून भाजा मध्ये चांगले भाजतील कुरकुरीत आपले नाहीतर गॅस फुल करून भाजलं म्हणजे वर्ण वर्ण लाल होतं आणि आतनं भाजत नाही चकली तर गॅस कमी करून भाजा प्लेटात बघा किती मस्त झाले चकली तर हे बाबा फ्रेंड्स आपले टेस्टी चकली बनवून रेडी झाले आहेत तुम्ही बघू शकता मी अजून पण बनवायला आले तर तुम्हाला हे चकलीची रेसिपी कसे वाटले मला कमेंट करून नक्की सांगा आणि मी तुम्हाला असं नवीन रेसिपी पुन्हा एकदा नवीन घेऊन येईल संध्याकाळी सहा वाजता दररोज तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि बेलायकनला प्रेस करून घ्या कारण जेव्हा मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सगळ्यात आधी नोटिफिकेशन तुमच्याकडेच आहे तर हे तुम्ही बघू शकता की कि किती छान आपले असे क्रिस्पीचे आपले चकली बनवून रेडी आहेत तर भेटूया एका नवीन व्हिडिओ सोबत तोपर्यंत बाय अँड थँक्स फॉर वॉचिंग